बनवणार आहे. तर काय काय साहित्य घेतलं आहे तुम्हाला दाखवते. अर्धा किलो मिरची, 100 ग्रॅम तमालपत्र आणि 50 ग्रॅम जायपत्रे, 50 ग्रॅम दालचिनी, 50 ग्रॅम दगडफूल, अर्धा किलो धने, 50 ग्रॅम मसाला विलायची, 50 ग्रॅम मिरे, 50 ग्रॅम कर्णफूल, 50 ग्रॅम शहाजिरे, 50 ग्रॅम लवंग, 50 ग्रॅम हे जायफळ, 50 ग्रॅम खसखस, 50 ग्रॅम सुंठ. चांगली तापलेली कमी गॅसवर. थोडं असं हलवते, नंतर थोडं तेल टाकून मग हलवत राहते. धने खूप काळे नाही करायचे, गवळे गवळे भाजायचे. आता दगडफूल टाकते. आता जिरे नुसतं टाकायचे आणि काढून घ्यायचे पटकन.
आता आपण हे तमालपत्र छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे छान सगळं लालसर रंग आलेला. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही मिरची आपला हा गरम मसाला भाजून तयार आहे. आता आपण याला मिक्स करणार आहोत.
आणि याला छान थंड झाल्यानंतर गिरणीतनं दळून आणणार आहोत.